नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जी शेवंती लागवड करायची, शेवंती लागवड करत असताना शेवंतीचे वाण किंवा जातसुद्धा खूप महत्त्वाचे आहे. याच्यामध्ये भाग्यश्री आहे, त्याच्यानंतर ऑरेंजमध्ये मेघना आहे, परत येलोमध्ये धरलं तर ऐश्वर्या टू आहे, म्हणजे बऱ्याचशा व्हरायटीचे वाण आहेत या ठिकाणी. तर लागवड करताना कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे तर आज मी तुम्हाला छोट्याशा वेळामध्ये सांगतो. ज्या ठिकाणी भाग्यश्री व्हाईट ही जर लागवड करणार असेल तर निश्चितच तुम्ही हा जो बेड बघताय तर ह्या बेडला तुम्हाला मल्चिंग पेपर टाकणं खूप गरजेचं आहे. पण आता ही मी स्वतः आज घरी लागवड केलेली आहे अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती, काही रात्री लावली, काही सकाळी लावली. आणि विशेष म्हणजे जी ऑरेंज आहे, मेघना ऑरेंज आहे, तिला मल्चिंग पेपरची गरज नाही, पण जी आपण भाग्यश्री व्हाईट करतो तिला मल्चिंग पेपरची गरज आहे. तर आपण आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती काही रात्री साडेचार हजार हुंडी लावली आणि आज सकाळी परत साडेचार हजार हुंडी लावली. तर हे नियोजन करताना जी मेघना ऑरेंज आहे ह्या लागवड करताना आपण आत्ता ओपन बेडमध्ये केली आणि काही व्हाईट जे आहे ती मल्चिंग पेपरवरती केली. ते जे लागवडीचं जे अंतर आहे तुम्ही इथे बघू शकता, हा साधारणपणे पाऊण फुटावरती होल आहे. पाऊण फुटावरती नळीच्या ह्या बाजूने पण एक रोप लावू शकता, एक त्या बाजूने, परत एक पुढला होल सोडला तर परत दोन्ही बाजूने लावू शकता. पण आपण लागवड करताना कशा पद्धतीने केली, आपण झिगझॅग पद्धतीने केले, म्हणजे नागमोडे, नळीच्या ह्या बाजूला एक, परत त्या बाजूला एक, म्हणजे अशी झिगझॅग लागवड करून घेतली. साधारणपणे एकरी नऊ ते दहा हजार काडी लागायला पाहिजे, काही वेळेस जास्त पण लागते, काही वेळेस कमी पण लागते. पण शक्यतो साधारणपणे आठ ते दहा हजार काडी एकरी या ठिकाणी लागणं गरजेचं आहे. त्याबरोबर रोपांचं अंतर साधारणपणे फूट सव्वा फूटपर्यंत ठेवू शकता. जर नळीच्या दोन्ही बाजूने असेल तर सव्वा फूट ते दीड फूट शक्यतो मल्चिंग ड्रीप नळ्यांचे जे होल आहेत त्या होलवरती जरी तुम्ही लागवड केली तरी चालणार आहे. तर लागवड करताना एकतर नळीच्या ह्या बाजूने एक, त्या बाजूने एक अशा पद्धतीमध्ये करायचे, किंवा डायरेक्ट होल रेडीमेडमध्ये पण आहेत झिगझॅग पद्धतीमध्ये ते करा, किंवा आपल्या रेग्युलरमध्ये करा. किंवा आपल्याकडे जर पाटपाण्याची सुविधा असेल, जर आपल्याकडे मल्चिंग अवेलेबल नसेल, ड्रीप अवेलेबल नसेल तर पाटपाण्याच्या माध्यमावरती मध्यांच्या पाटपाणीच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीमध्ये जे लागवडीचं नियोजन करायचं ते आपल्याला अशा पद्धतीमध्ये करून घ्या. व्हाईटला असेल तर व्हाईट भाग्यश्री असेल तर मल्चिंग पेपर करा, येलो अप्सरा येलो असेल येलो टू म्हणून ऐश्वर्या टू, त्याचबरोबर मॅग्ना ऑरेंज असेल तर यांना मल्चिंग पेपरची गरज नाही, किंवा जरी आपल्याकडे शक्य झालं असेल तरी पण तुम्ही टाकू शकता. तर आपल्याकडे थोडंसं नियोजन करण्यासाठी थोडंसं बजेट पाहून, आर्थिक शेतीचं बजेट पाहून आपण त्या पद्धतीने प्लॅनिंग केले आणि झिगझॅग पद्धतीने या ठिकाणी लागवड केली. तर निश्चितच ह्या प अशा पद्धतीने तुमच्यासमोर एक छोट्याशा वेळामध्ये हा व्हिडिओ मांडण्याचा, व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती देण्याचा प्रयत्न केला. निश्चितच ती तुम्हाला आवडली असेल अपेक्षा आहे. अजूनपर्यंत जे कोणी नवीन शेतकरी होते त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.